पाचोरा शहराचे राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जळगाव जिल्ह्यातील पाचोरा भडगाव मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी यासाठी पक्षाकडे उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल केलाय. गेल्या तीन पिढ्यांपासून सोमवंशी परिवार हा जिल्ह्यासह पाचोरा भडगाव मतदारसंघांची सेवा करतोय आणि हाच वारसा अत्यंत प्रभावीपणे सचिन सोमवंशी पुढे चालवत असून नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. मतदारसंघातील नागरिकांचे अनेक प्रश्न मार्गी लावताना अनेक वेळा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक आंदोलन करून सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून जनतेची कामं केली आहेत. तसंच मराठा समाजाच्या आरक्षण मागणीच्या आंदोलनात समन्वयक म्हणून काम करत सात जिल्ह्यांमध्ये मोठी जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे पक्षानं एकदा संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जळगाव शहरातील काँग्रेस भवन इथे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कोळी यांच्याकडे त्यांनी उमेदवारी मागणीचा अर्ज सुपूर्द केला असून पक्षाकडून नक्की उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष लोकशाहीचा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये लोकशाहीमध्ये जसं पद्धतीने तुम्हाला डेमोक्रेसीमध्ये तुम्हाला अधिकार दिलेले आहेत तसे आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार दिलेले आहेत. येणाऱ्या दोन हजार चोवीसचे विधानसभा जे अठरा पाचोरा भडगाव विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाने आमच्याकडे एक ड्राफ्ट आणि आमचे उमेदवारी अर्ज मागवला होता. आज मी तो दिलेला आहे. पक्षाला आज ब गेल्या तीस वर्षापासून सामाजिक कार्याच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम मी केलेलं आहे, पक्ष पोहोचवलेला आहे. त्यामुळे पक्षाला कडे मी मागणी केलेली आहे, पक्ष ज्याला संधी देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये गेल्या दोन हजार चौदा चौदापासून जर तुम्ही बघितलं असेल तर त्यावेळेला जे सध्या स्थितीतील जे आमदार आहेत, आमदार किशोर आप्पा पाटील यांचं मताधिक्य हे घटत चाललेलं आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये एक सुवर्ण संधी प्राप्त आली नवीन चेहऱ्यासाठी. जवळपास ऐंशी टक्के जनता ही त्यांच्या विरोधात आहे. जी सामान्य लोकांना आज रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट हे मूलभूत गरजा असतात, परंतु त्यांनी ह्या मूलभूत गरजा असलेल्याच विकास दाखवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या वीस वर्षापासून तेच जण तेच आमदार म्हणून ते आज वावरत आहेत आणि वीस वर्ष म्हणजे खूप मोठा तप झालेला आहे आणि वीस वर्षामध्ये ह्या तालुक्यामध्ये एकही उद्योग आला नाही. त्यामुळे लोकांमध्ये जी नाराजी आहे ती नाराजी आपण म्हणतो अँटी जे लोक असतात अँटी कम इन्कम्सी ती खूप मोठी प्रमाणात आहे, ती पोकळी भरून निघत नाही आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये नवीन चेहरा आणि बहुजन समाजाचा चेहरा याला खूप मोठी संधी या या मतदारसंघामध्ये प्राप्त होणार आहे.